विद्यार्थी मित्रांनो, टोटल एज्युकेअरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. CPCL म्हणजे चेन्नई पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये अप्रेंटिस पदाच्या 142 जागांसाठी भरती निघाली आहे. पदाचे नाव आहे ट्रेड अप्रेंटिस. शैक्षणिक पात्रता 10वी प्लस ITI, 12वी उत्तीर्ण, पदवीधर non engineering, BSc, BCom, MCA, CA, ICWA, MFC, MBA. वयाची अट 1 ऑक्टोबर 2020 रोजी 18 ते 24 वर्ष, SC STसाठी 5 वर्षे सूट, OBCसाठी 3 वर्षे सूट. नोकरीचे ठिकाण चेन्नई, तमिळनाडू. फी, याला फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 1 नोव्हेंबर 2020. आता पाहूया सविस्तर जाहिरात. चेन्नई पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड CPCL देशासाठी कौशल्य उभारणी उपक्रमाचे मोजमाप म्हणून खालील नामांकित वैकल्पिक ट्रेड्स अप्रेंटिस अॅक्ट 1961 अंतर्गत ट्रेड अप्रेंटिसच्या सहभागासाठी अर्ज मागवत आहे. ट्रेड्स पाहूया आणि जागा किती आहेत ते पाहूया. नंबर 1, फिटरसाठी 13 जागा, वेल्डर 9, इलेक्ट्रिशियन 9, MMV 9, यंत्रमागधारक 5, Turner 5, mechanic ref and air conditioner 2, instrument mechanic 2, draftsman 4, draftsman M 2, COPA 3, अन्न उत्पादन 2, laboratory operator 10, attendant operator 10, accountant 2, back office apprentice 17, executive marketing 2, executive HR 8, executive CS 9, executive F&A 4, office assistant 3, warehouse 2, store keeper 5, data entry चालक 5, असे एकूण 24 पदं आहेत. डॉलर चिन्हांकित केलेले कौशल्य प्रमाणपत्र धारक असेल, हॅश म्हणून फ्रेशर अप्रेंटिस असेल. वर नमूद केलेल्या रिक्त पदांची संख्या तात्पुरती आहे. याची टीप आहे, फिटर अँड इलेक्ट्रिशियन ट्रेडमधील प्रत्येकी एक पद लोकोमोटर अपंगत्वासाठी राखीव आहे, ज्यात सेरेब्रल पाल्सी, कुष्ठरोग बरा, वामनवाद, ॲसिड हल्ल्यात बळी पडलेले आणि मस्क्युलर डिस्ट्रॉफी, मशिनिस्ट अँड वेल्डरमधील प्रत्येकी एक पद कर्णबधीर आणि हार्ट डिसॅबिलिटीसाठी राखीव आहे. पात्रता निकष पाहूया. पद क्रमांक 1 ते 12 पर्यंत, ज्यामध्ये फिटर, वेल्डर, इलेक्ट्रिशियन, मेकॅनिक, यंत्रमागधारक, turner, mechanic refrigeration, instrument mechanic, draftsman civil, draftsman mechanical, संगणक प्रचालक आणि प्रोग्रामिंग असिस्टंट, अन्न उत्पादन या पदांसाठी 10वीची परीक्षा आणि ITI आणि संबंधित ट्रेड.
पद क्रमांक 13 प्रयोगशाळा सहाय्यक आणि पद क्रमांक 14 अटेंडंट ऑपरेटर या दोन्ही पदासाठी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि गणित किंवा जीवशास्त्र या विषयासह BSc उत्तीर्ण झालेला असावा. पद क्रमांक 15 अकाउंटंट, BCom लागेल याला. 16 नंबर बॅक ऑफिस अप्रेंटिस, कोणतेही ग्रॅज्युएशन नॉन इंजिनिअरिंग उत्तीर्ण झालेला असावा. नंबर 17 एक्झिक्युटिव्ह मार्केटिंग, यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MBA marketing किंवा post graduate diploma in marketing management, 2 वर्षे पूर्ण वेळ अभ्यासक्रम. नंबर 18 एक्झिक्युटिव्ह ह्युमन रिसोर्स, यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MBA, HR, MSW, post graduate diploma in personnel management किंवा कार्मिक व्यवस्थापन आणि औद्योगिक संबंध, 2 वर्षे पूर्णवेळ अभ्यासक्रम. नंबर 19 एक्झिक्युटिव्ह कम्प्युटर सायन्स, यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MCA, 3 वर्षे पूर्णवेळ अभ्यासक्रम केलेला असावा. नंबर 20ला एक्झिक्युटिव्ह फायनान्स आणि फायनान्स हिशोब, यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता CA, ICWA, MFC, MBA, MBAमध्ये finance and accounts, post graduate diploma in financial management. Number 21 office assistant, याला कौशल्य प्रमाणपत्रधारक पाहिजे, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे 12वीची परीक्षा उत्तीर्ण आणि उमेदवाराकडे कौशल्य असणे आवश्यक आहे, सोबतच ऑफिस असिस्टंटचे प्रमाणपत्र. नंबर 22 गोदाम अधिकारी, पावत्या आणि डिस्पॅच कौशल्य प्रमाणपत्र धारक असायला हवे. शैक्षणिक पात्रता 12वीची परीक्षा उत्तीर्ण आणि उमेदवाराकडे कौशल्य असणं आवश्यक आहे. वेअर हाऊस एक्झिक्युटिव्हचे प्रमाणपत्र, पावत्या आणि डिस्पॅच किंवा संबंधित. नंबर 23 स्टोअर कीपर, फ्रेशर अप्रेंटिससाठी आहे ही जागा, ज्यासाठी 12वी परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. नंबर 24 डेटा एंट्री प्रचालक, फ्रेशर अप्रेंटिस आहे हे सुद्धा, याला सुद्धा 12वीची परीक्षा उत्तीर्ण झालेला असावा. टीप: ITIच्या सर्व उमेदवारांकडे National Council of Vocational Training म्हणजेच NCVT मान्यताप्राप्त नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट NTC असणे आवश्यक आहे. कौशल्य प्रमाणपत्रधारक म्हणजे एक वर्षापेक्षा कमी प्रशिक्षणाचे कौशल्य प्रमाणपत्र असलेली व्यक्ती नॅशनल स्किल्स क्वालिफिकेशन्स फ्रेमवर्क किंवा केंद्र सरकारने मान्यता दिलेल्या इतर कोणत्याही प्राधिकरणाद्वारे जारी केलेली एक वर्षापेक्षा कमी प्रशिक्षणाची कौशल्य प्रमाणपत्रे असणे आवश्यक आहे. फ्रेशर अप्रेंटिस म्हणजे एक नॉन ग्रॅज्युएट अप्रेंटिस ज्याने अप्रेंटिस अॅक्ट 1961 अंतर्गत नोकरीचे प्रशिक्षण किंवा व्यावहारिक प्रशिक्षण घेण्यापूर्वी कोणतेही संस्थात्मक प्रशिक्षण किंवा कौशल्य प्रशिक्षण घेतलेले नाही. सर्व ट्रेड संहितांसाठी निर्धारित पात्रता पूर्ण वेळ संबंधित ट्रेड्समधील नियमित अभ्यासक्रम, पदवी आणि जनरल EWS आणि OBC उमेदवारांसाठी किमान 50% आणि SC, ST, PWD उमेदवारांच्या बाबतीत एकूण 45% गुणांची असेल. अंतिम सेमिस्टर वर्षाची परीक्षा देणाऱ्या उमेदवारांनी अर्ज करण्याची गरज नाही. पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेले उमेदवार आणि प्रोव्हिजनल पदवी प्रमाणपत्रांसह गुणपत्रिका उपलब्ध आहेत, जर त्यांनी इतरत्र अप्रेंटिसशिपचे कोणतेही प्रशिक्षण घ्यायला नको होते. विहित पात्रतेपेक्षा उच्च व्यावसायिक पात्रता असलेले उमेदवार पात्र नाहीत. विहित पात्रतेच्या समकक्ष पात्रता ताब्यात घेण्याचा कोणताही दावा केला जाणार नाही.
उमेदवारांनी वेळोवेळी दुरुस्ती केल्याप्रमाणे अॅप्रेंटिस अॅक्ट 1961 नुसार अप्रेंटिसशिप प्रशिक्षण घेण्याची आवश्यकता नाही. वयोमर्यादा: 1/10/2020 पर्यंत किमान 18 वर्षे आणि कमाल 24 वर्षे. SC ST उमेदवारांसाठी उच्च वयोमर्यादा 5 वर्षे, OBC उमेदवारांसाठी 3 वर्षे शिथिल आहे. PWD उमेदवारांसाठी वयोमर्यादा सामान्य उमेदवारांसाठी 10 वर्षे, OBC उमेदवारांसाठी 13 वर्षे आणि SC उमेदवारांसाठी 15 वर्षे शिथिल. मानधन: उमेदवारांना खाली नमूद केल्याप्रमाणे एकत्रित मासिक मानधन दिला जाईल. ट्रेड कोड 1 ते 12 साठी 8050 रुपये, ट्रेड कोड 13 ते 20 साठी 9000 रुपये, ट्रेड कोड 21 आणि 22 साठी 7000, ट्रेड कोड 23 आणि 24 3500 पहिले 3 महिने मूलभूत प्रशिक्षणादरम्यान आणि पुढील 12 महिने 7000 रुपये. अप्रेंटिसशिप प्रशिक्षणाचा कालावधी: सर्व ट्रेड कोडसाठी ट्रेड कोड 23 आणि 24 वगळता अप्रेंटिसशिप प्रशिक्षणाचा कालावधी 12 महिन्यांचा असेल. ट्रेड कोड 23 आणि 24 साठी अप्रेंटिसशिप प्रशिक्षणाचा कालावधी 15 महिन्यांसाठी असेल. 3 महिने मूलभूत प्रशिक्षण आणि नोकरीच्या प्रशिक्षणावर 12 महिने. तर निवड पद्धत पाहूया. ही निवड आपापल्या ITI trades डिग्रीमध्ये उमेदवारांनी मिळवलेल्या गुणांच्या टक्केवारीवर आधारित असेल. कट ऑफ स्तरावर एकापेक्षा अधिक उमेदवारांना समान गुण मिळाल्यास 10वीच्या उमेदवारांनी मिळवलेल्या गुणांचा विचार केला जाईल. 10वीचे गुणही समान असल्याचे आढळल्यास जन्मतारखेवर आधारित वरिष्ठ सर्वाधिक उमेदवारांचा निवडीसाठी विचार केला जाईल. ही निवड शॉर्टलिस्टेड उमेदवारांची प्रमाणपत्रे आणि त्यांच्या वैद्यकीय तंदुरुस्तीच्या अधीन असेल. आता ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी आवश्यकता. अ, उमेदवाराकडे एक सक्रिय ईमेल ID आणि मोबाईल क्रमांक असणे आवश्यक आहे, जे किमान एक वर्षासाठी वैध असणं आवश्यक आहे, कारण भविष्यात उमेदवारांशी सर्व संवाद ईमेलद्वारे होतील. उमेदवारांना त्यांच्या योग्य ईमेल ID, mobile क्रमांकाचा उल्लेख करण्याचा सल्ला देण्यात आला आहे आणि त्यांचा ईमेल तपासत राहण्याचा सल्ला देण्यात आला आहे, कारण भविष्यातील सर्व संवाद केवळ ईमेलद्वारे पाठवले जाईल. ब, उमेदवाराने ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी सर्व माहितीची अचूकता निश्चित करणे आवश्यक आहे आणि त्याचे अंतिम सबमिशन उमेदवार त्याच्या किंवा त्याच्या ऑनलाईन अर्जात दिलेल्या माहितीसाठी पूर्णपणे विशेष जबाबदार असेल. सी, कट ऑफ दिनांक. उमेदवाराकडे 1/10/2020 पर्यंत विहित पात्रता असणे आवश्यक आहे. इतर गरजा: उमेदवाराकडे पॅन कार्ड, आधार कार्ड आणि बँक खाते असायला हवे. वरील अप्रेंटिसशिप पदासाठी अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांना आधी अप्रेंटिसशिप पोर्टल www.apprenticeshipindia.org/candidate registration वर नोंदणी करावी लागेल. आता ऑनलाईन अर्ज कसा करावा? उमेदवारांना चेन्नई पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेडच्या वेबसाईटद्वारे अप्रेंटिसशिप प्रशिक्षणासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल.
भेटी लागू करण्यासाठी www.cpcl.co.in उमेदवारांकडे वैध ईमेल ID असणे आवश्यक आहे. ही जागा 18/10/2020 पासून 1/10/2020च्या मध्यरात्रीपर्यंत कार्यरत राहील. एकदा उमेदवारांनी आपला डेटा ऑनलाईन सादर केल्यानंतर प्रणाली ऑनलाईन अर्ज तयार करण्यासाठी एक छापील पर्याय दर्शवेल. उमेदवारांना फॉर्म डाउनलोड करावा लागेल आणि भविष्यातील संदर्भासाठी आणि त्यांच्या रेकॉर्डची पडताळणी करण्यासाठी ते सुरक्षित ठेवावे लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती CPCLची सविस्तर जाहिरात. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि Total Educare चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला यापुढील नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.